पण त्याने कधी 3 जागा देतो, कधी 2 देतो, नाही तर एकच देतो. सगळ्यात त्याने आग्रह काय दिला की चिन्हावर लढवायचं नाही, कमळ चिन्हावर नाही लढवायचं. अरे 22 राज्यामध्ये आमचं सरकार आहे बाबा, पंतप्रधान आमचे, राष्ट्रपती आणि आम्ही चिन्ह सोडायचं, आम्ही चिन्ह नाही. मग ठरलं असं की तुम्ही वेगळं लढा, आम्ही वेगळं. पण चिन्ह चालत नाही. मोदीजी आणि पाटील चालतात. माझा फोटो छापलाय, मोदीजींचा छापलाय, तर माझा फोटो छापल्याशिवाय मतं मिळत नाही. माझा मी तरी लहान माणूस आहे, मोदीजींचा फोटो नाही छापला मतं नाही मिळत. तर यड्रावकरांना जर चिन्ह चालत नसेल तर आमचे फोटो पण चालता कामा नये. तर आज संध्याकाळच्या आत ते सगळेच्या सगळे बॅनर बदलणार आहेत, त्यामुळे प्रिंटर्सना चांगलं काम मिळणार आहे. तर हे बॅनर काढायचे, नवीन बॅनर लावायचे आणि आमचे फोटो काढणार आहेत. एखादा आमच्या फोटोवर काळा कागद पण चिकटवून दे, पण आमच्या फोटोवर काही मतं मागू नका. कारण मगाच्या सभेमध्ये एका म्हातारीची मी गोष्ट सांगितली, ती अर्ध्या सेकंदात सांगतो. मी प्रवासात निघालो की गाडी रिकामी असते, 4-4 5-5 गाड्या मागे पुढे असतात. कोणी हात केला तर म्हणतो बसा, तर एका आजीने हात मागे केला, हो थांबा थांबा, मी थांबलो, काय झालं? पुढच्या गावाला.